नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, भारतातला एकमेव पक्ष, होय एकमेव असा पक्ष आहे जो स्थापन झाला आणि वर्षभराच्या आत, होय वर्षभराच्या आत विधानसभेवर तो पक्षाचे बहुमताने आमदार निवडून आले आणि त्या पक्षाचा मुख्यमंत्री झाला. हा पक्ष कोणता आहे तुम्हाला माहिती आहे? अरविंद केजरीवाल यांचा आप, AamAdamiParty. आणि लागोपाठ दोन वेळा, म्हणजे पहिल्या विधानसभा आणि आता नंतरच्या विधानसभेत देखील केजरीवाल सरकार आहे. पहिला कार्यकालही कटकटीचाच गेला त्यांचा, मात्र दुसऱ्या कार्यकालामध्ये खऱ्या भानगडी सगळ्या बाहेर आल्या, त्यांचे घोटाळे बाहेर आले. मुख्यतः दारूबाबतचा घोटाळा, दारूचे परवाने वाटले गेले, दारू खुल्ली विकली गेली. त्यानंतर बराच तपास झाला, बराच गदारोळ उठला आणि मग तपास सुरू झाल्यानंतर लक्षात आलं की याच्या मागे मोठा भ्रष्टाचार आहे. त्या भ्रष्टाचारामध्ये हेच एकमेव सरकार असं देखील आहे, जसं म्हटलं की पक्ष स्थापन झाला आणि ताबडतोब सत्तेत आला, नव्याने स्थापन झाला, जो लोकपाल आंदोलनातून पुढे आलेला पक्ष ताबडतोब सत्तेत आला, लागोपाठ दुसऱ्यांदा सत्तेत आला. मात्र आता त्यांच्या भ्रष्टाचाराची पोलखोल झालेली आहे. आणि या पक्षाचं अजून एक वैशिष्ट्य आहे की जवळजवळ अर्धे मंत्रिमंडळ उपमुख्यमंत्र्यांसहित जेलमध्ये असणार हा पक्ष, म्हणून देखील या पक्षाचा विक्रम आहे. आता या शराब घोटाळा, दारू घोटाळ्याची चौकशी केजरीवालांपर्यंत पोचली आहे. ईडीने 3 वेळा समन्स बजावले केजरीवालांना, 3 वेळा, आणि त्यांनी सरळ सरळ उडवून लावले की हे संवैधानिक नाहीच आहे मला समन्स पाठवणं, कारण तसं काही झालेलंच नाहीये आणि हे खोटे आरोप आहे, माझी ईडी चौकशी करायचा सरकारला अधिकारच नाहीये, म्हणजे ईडीला अधिकार नाहीये, मी ईडीच्या कार्यालयात चौकशी करता हजर होणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगून टाकलं. आणि त्यांनी समन्सला ते गेले नाही किंवा ईडी कार्यालयात हजर झाले नाहीत चौकशीला. त्यानंतर मग हायकोर्टामध्ये ईडीने तक्रार केली आणि हायकोर्टाने देखील नकार दिला. हायकोर्टाने सांगितलं समन्स की तुम्हाला हजर राहावं लागेल, मात्र हायकोर्टाला देखील आता केजरीवाल यांनी चुना लावलाय आणि केजरीवाल आता जवळजवळ फरार झाल्यागत आहेत. होय, फरार, फरार का म्हणतोय मी? ते दिसत आहेत, ते दिसतील आपल्याला, कारण फरार माणूस दिसत नाही, मीडियासमोर येत नाही. ते आपल्याला दिसतील. कुठे दिसतील माहिती आहे तुम्हाला? ते पंजाबमध्ये दिसतील. पंजाबमध्ये आपचा प्रचार करताना दिसतील. पंजाबमध्ये सरकार आहे आपचं आणि तिथे जाऊन केजरीवाल यांना अटक करणे म्हणजे फार मोठी कसरत आहे. तुम्हाला माहिती असेल की संदेश खालीमध्ये ज्यावेळी शहाजहाला अटक करायला गेले होते त्यावेळी ईडीच्या अधिकाऱ्यांवर हल्ला झाला होता. सीबीआयच्या हवाले करायला तयार नव्हते. अगदी शेवटी गळ्याशी आल्यानंतर स्थानिक पोलिसांनी अटक करून मग सीबीआयच्या हवाली केलेले गळ्याशी आल्यानंतर. तसंच केजरीवाल आता फरार झालेले आहेत. दिल्लीत ते नाहीत, ते उपलब्ध नाहीत. त्यांचा गड आता पंजाब आहे आणि पंजाबमध्ये त्यांचा पाठीराखा वर्ग कोण आहे तर बहुतेक करून खलिस्तानी समर्थक आहेत. हे मी सांगायची गरज नाही नव्याने, सर्वसामान्य माणसाला सगळं समजतं. हे खलिस्तानी समर्थक आहे, तिथे आपचं सरकार आहे आणि तिथे आता ईडी पाठवणं म्हणजे पुन्हा ईडी अधिकाऱ्यावर हल्ला होणार आहे, नक्की हल्ला होणार आहे. तिथे स्थानिक पोलिसांशिवाय कोणाचीच काही चालणार नाहीये, तिथे सीबीआय देखील जाऊ शकणार नाहीये. म्हणजे हायकोर्टाच्या आदेशाला, त्याच्यापुढे सुप्रीम कोर्टात जाईल केस, त्यांच्याही आदेशाला केजरीवाल यांनी हरताळ फासला आहे. केजरीवाल यांचं एकच म्हणणं आहे की मी एकटा प्रामाणिक माणूस आहे, बाकी सगळे विरोधी पक्षाचे नेते भ्रष्टाचारी आहेत आणि माझ्या इतका प्रामाणिक या पृथ्वीतलावर शोधूनही सापडणार नाही. त्यामुळे माझी चौकशी करायची कोणालाच अधिकार नाही, कोणालाच नाही. सुप्रीम कोर्टापासून NarendraModi ंपासून सगळे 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 भ्रष्टाचारी आहेत असं त्यांना वाटतं आणि त्यामुळे केजरीवाल आता सध्या फरार आहेत. त्यांना फरार घोषित केलं जाईल तरी देखील अटक होऊ शकणार नाही. होय, अटक करणं फार कठीण आहे, त्याच्याकरता सामना करावा लागेल. कारण उद्या मला असं वाटतं बहुतेक काही दिवसातच, उद्या काय उद्या 2 दिवसात दिसतील ते. शेतकरी आंदोलन जे सुरू आहे सीमेवर, दिल्लीच्या सीमेवर, जे दिल्लीला जायला शेतकरी तयार बसले आहेत, कदाचित केजरीवाल त्यांच्यात दिसतील आणि तिथे जाऊन त्यांना अटक करणं तर फार मुश्किल काम आहे, होऊ शकत नाही. तिथे जाऊन त्यांना अटक केलं म्हणजे पुन्हा दंगलींना आमंत्रण, जाळपोळ, सामाजिक न्यायव्यवस्था सगळी धोक्यात येणार आहे, सुरक्षा व्यवस्था धोक्यात येणार आहे. आणि म्हणून केजरीवाल हा एकमेव माणूस असा आहे की संपूर्ण लोकशाही विरोधी त्यांनी बंड पुकारले. म्हणजे सगळ्या संवैधानिक संस्था केजरीवाल यांना बोगस वाटतायत. त्यांना कुठल्याही संवैधानिक संस्थेचा, संविधानाने नेमलेल्या, संविधानानुसार निर्मित झालेल्या संस्थेचा आदर करायचा नाहीये. ते एकटेच प्रामाणिक आहे, जगातली सगळ्यात प्रामाणिक व्यक्ती म्हणून केजरीवाल यांचा आता त्यांना एक ऑस्कर पारितोषिक, ऑस्कर म्हणण्यापेक्षा ज्ञानपीठ किंवा नोबेल प्राईज दिलं पाहिजे की जगातला सगळ्यात प्रामाणिक माणूस जो चौकशीला सुद्धा सामोरं जात नाही. खरं तर आपण म्हणतो कर नाही त्याला डर कशाची, पण चौकशीला सुद्धा सामोरं जायचं नाही हा उन्मत्तपणा आहे. आणि तो उन्मत्तपणा आपल्या जनतेने दिलाय. दिल्लीच्या फुकट फुकट मिळतंय ना, वीज फुकट, पाणी फुकट, त्या फुकटाच्या भरोश्यावर ते फुकट नक्की कोण घेतंय, ते मतदार कोण आहेत जे फुकटापायी मत देत आहेत, हे मी सांगायची गरज नाही नव्याने. हे सगळे जे निर्वासित आहेत ते निर्वासित असं फुकट बघत असतात, झोपडपट्टे असं फुकट बघत असतात आणि जो टॅक्स पेयर आहे त्याचा सगळा पैसा असा फुकटमध्ये जातोय.
तरी देखील पुन्हा खात्री आहे मला, केजरीवालच कदाचित निवडून येतील. अर्थात तोपर्यंत काही मोठा त्यांनी घोळ केला नाही, लोचा केला नाही, कारण ते लोचा करण्याच्या हिशोबात आहेत म्हणून फरार आहेत. आणि कोणालाही जुमान ते आता पंजाबमध्ये प्रचाराला दिसतील, ते कुठल्याही ईडी बिडीला घाबरत नाही, ते चौकशीला हजर होणार आहे. ते नक्की तुम्हालाच काहीतरी प्रयत्न करावा लागेल, त्यासाठी तुम्हाला बदनामी पत्करावं लागेल. मोदी सरकारला काहीतरी धाडसाचं पाऊल उचलावं लागेल, जे कदाचित नुकसानदायक देखील असू शकतं. मात्र त्याशिवाय केजरीवाल हा प्राणी काही कोणाच्या हातात सापडणार नाहीये. ते पंजाबमध्ये सुरक्षित आहेत, खलिस्तानवाद्यांच्या घेऱ्यामध्ये, ते सुरक्षा घेऱ्यामध्ये जाऊन बसलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर. धन्यवाद.